झालं व काय लेकूर बाळ तर बस बापा, अजून तसंच आहे. किती साल झाले बाप्पा लग्नाले? झाले ना 5-6 वर्ष झाले असं ना नाही? हा, अजून लेकरूच नाही झालं काय बापा तिले? कुठं व बाई, अजून काहीच नाही बापा, काहीच्यात काहीच नाही. विचारतो म्हणतो तर म्हणते कसा दवा चालू आहे होईन, दवा चालू आहे होईन. होई होईन, म्हातारे झाल्यावर, म्हातारे झाल्यावर काय लेकरं होईन काय बापा? अय आज तो टाईम आहे बापा. तेच राहते बापा त्याचं उत्तर. तिले म्हणतो तर ते तशीच म्हणते, त्याले म्हणतो तर थोय तसाच म्हणते. काय करू मी? अहो दे ना लगन, दे दुसरं करून. हा, इले ठेव तिले ठेव, दोघी वागवून थो. हा, चांगला पगार भेटते त्याले, वागू शकते तो दोघी बी. ठेवून तो दोघी बी, दे दुसरं लग्न करून. लेकरू नाही पाहिजे काय तिले? काय आहे आपल्या वंशाले लेकरू नाही पाहिजे काय? हं, वांजुटीच ठेवते का पोराले बी तू आता? मा पोरग नाही ऐकत ना, मा पोरग नाही ऐकत. आता मांगल्या दिवसात एक वर्षा पहिले तेव्हाही तो याच्यासाठी खूप झालं होतं. म्या म्हटलं होतं, तुम्ही म्हटलं होतं लग्न दुसरं कर दुसरं करतो, तो नाही ऐकत ना. मग काय करावं, तो नाही ऐकत तो. दे बरं तिले आवाज, त्या सुनीले. रश्मी, रश्मी.
हो आई बोला.
ते काय बोलन आई बोला, मी बोलतो.
बोला ना आत्या.
काही देतो बापा घराले वारीस, या घराचा वंश काही देतो बापा का बस इथूनच संपून जाईन आता हे पिढी, समोर जाईनच नाही का काय तर बापा.
तर बघा आता आत्या, ते माझ्या हाती तर नाही ना, दवा चालू आहे, होईन कधी ना कधी होईलच.
ती बापा 50 वर्षाची 60 वर्षाची होशील तेव्हा होईन काय?
होईन होईन आता आत्या, आता काय वयच काय माय झाली का 60 वर्षाची, होईन, घाई नको करा तुम्ही.
काय घाई नको करा म्हणतो, त्या सासूले अशीच तर बोलू बोलू चुप ठेवतो. घाई नको करा तर झाले ना, किती वर्ष झाले त्या लग्नाले तर. एका वर्षात आलं पाहिजे, एका वर्षात खानदानाचा वंश भेटला पाहिजे काही तर ते लग्न, नाही तर काय करतं.
मी काय करू आत्या मग तुम्ही सांगा, मला काय माहीत होतं असं असं होईन म्हणून?
नाही, तुले नाही माहीत होतं, तुले नाही माहीत होतं, आम्हालाही नाही माहीत होतं. आम्हाला माहीत राहिलं असतं तर काय लग्न करून दिलं असतं पोराचं त्या संग. कुठं माहीत होतं काय हे सगळं? आता माहीत झालं तर आता सुधरू शकतो आपण, जे चूक झाली ते आपण सुधरू शकतो.
ते कशी काय आत्या, आता झालं लग्न झालं, लग्नाला एवढे 4-5 वर्ष झाले आणि आता काय करू शकतो आपण? आता काहीच नाही करू शकत आपण. दवा चालू आहे, दवा चालू द्या, धीर ठेवा, होईन.
बिलकुल नाही, आम्हाला धीर नाही बिलकुल. मी धीर ठेवतच नाही. तू असं कर, आकाशले तू पटो, आकाशले पटो आणि त्याले दुसरं लग्न कराले लाव, त्याले भाग पाड दुसरं लग्न कराले. तेव्हा तर घराचा वंश भेटून.
काय काय बोलता आत्या तुम्ही? मी त्याच्या लग्नाची बायको होय, त्याची लग्नाची बायको असल्यावर दुसरं लग्न नाही करता येत, कानून बंदी आहे.
दुसरं लग्न करायला जाते ना तर फसून जाते ते बी आणि त्याच्याबरोबर तुम्ही सगळे बी.
हो मले समजते, मले नको शिकू, नाही करता येत दुसरं लग्न. जर बायकोनच संमती दिली तर कोण काय बोलते न कोण काय, कोणता कानून येते नवरा बायकोच्या मनात. हा तू दे ना, तू दे ना संमती, त्याले पटव, तू कर म्हणा दुसरं लग्न.
नाही मी नाही, मी कशाला, मी कायले, मी काय पागल आहो का?
रश्मी हे पाय, आत्या म्हणते तशी कर, पटव त्याले लग्नासाठी, पटव त्याले. जर का तू असं केलं नाही तर पाय मग मी मरून जाईन, मी जगनच नाही मग. जाय तिकडे, होय तिकडे.
आई तुम्ही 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 कायले असं कायले बोलून राहिला तुम्ही? तुम्ही विचार करा, तुम्ही एक बाई मी एक बाई, तुम्ही बाई असून बाईच्या मनाचा विचार नाही करून राहिल्या. आता तुम्ही बी जर मामाजीनं दुसरं लग्न केलं असतं तुम्हाला कसं वाटलं असतं? विचार करा ना जरासा, मनाचा तरी विचार करा बोलाच्या पहिले.
तुले काय हाकलून राहिलो घरातून, तूही राहायचो तेही राहीन, ते फक्त लेकरासाठी, लेकरं झाले का दोघी चांगल्या राहायचा. काय तुले हाकलून राहिलो, तू राह ना.
हो बरोबर आहे, आता तुम्हाला बोलायला तर सोपं आहे पण मावर काय बीतन ते तुम्हाला समजतच नाही. बाई असून बाईचं दुःख नाही समजत, काय कामाचं.
रश्मी हे पाय, तू जरा घर अशी केली नाही ना, आता म्हणते तशीच पाय मी मरन ना, नाव तू यावर घेईन. हो तुले फसून जाईन मी जाईन तर.
माझी आतो सासू आली का बस सुरू होऊन जाते दोघींचं पण, बाळ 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 मूल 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 बाळ हेच जीवन आहे काय? आता एखाद्या स्त्रीला नाही झालं तर काय करणार आहे? काय थोडा तर विचार केला पाहिजे मनाचा, आपल्या बाईच्या मनाचा विचार तरी केला पाहिजे. बाई असून बाईच्या मनाचा विचार नाही. मी माझ्या देखता मी कशी दुसरी आणू देऊ त्यांना? काही समजलं तर पाहिजे.
वाटलंच होतं मला, आत्या आली काही ना काही झालं झालं काही ना काही, म्हणून तर बसली चुपचाप. रश्मी.
हो आले का तुम्ही? या, मला तुमच्याशी बोलायचं आहे, खूप महत्त्वाचं. आज बोलणारच मी, आज आज होऊनच जाऊ, आज जो सोक्ष मोक्ष लागूनच जाऊ, आज होऊनच जाऊ, आज जे त्यांच्या मनातच होऊन गेलं पाहिजे आज.
काय झालं रश्मी, बोलली का आत्या? बोलली का? वाटलंच मले आत्या काही ना काही करणच घरामध्ये. काय बोलली तर बोलली तर बोलली, आता बोलू दे, आता तेच धरून ठेवतं काय? 2-4 दिवस राहीन चालली जाईन आत्या, मग आपलं अजून जसं तसं चांगलं. आई बोलते का? आई बोलते का आता तुला जास्त नाही ना? मग कायले एवढं टेन्शन घेतं आत्याच्या बोलण्याचं? बोलू दे ना.
मग आता बरोबर आई पण बोलायला सुरुवात करते ना.
जाऊ दे ना, बोलते तर बोलते, काय कायले तू कानी मनी धरतं? चल तुला घुमाले नेतो मस्त, पाणीपुरी की खाऊ मस्त, चल.
नाही तुम्ही एक गोष्ट सांगा मला आकाशजी, तुम्ही माझ्यावर किती प्रेम करता?
सांगू कसा, सांगू नाही शकत एवढं प्रेम करतो लय. महासागरात जेवढं पाणी नाही त्याच्यापेक्षा जास्त प्रेम करतो मी. काय सांगू आता तुले?
मग माझ्यासाठी काही पण करू शकता तुम्ही, काही बी?
हो एकदम, तुझ्यासाठी काही पण.
मग लग्न करा दुसरं.
काय बोलून राहिली, पागल झाली का काही? आत्यानंच म्हटलं असं नाही, आत्यानंच होय, आत्यातच बी होय पेरलेलं नाही.
नाही आत्यान नाही म्हटलं, तुम्ही, मी म्हणतो तुम्हाला लग्न करा दुसरं, दुसरं लग्न करा आणि मग बाळ होईन तुम्हाला, मग सगळे खुश होऊन जाईन. मी चालली जाते.
रश्मी हे पाय, लग्न होय असं तसं तुटत नाही. तू म्हणशील दुसरं करून घे, मी कसं दुसरं करू? माय मन माय प्रेम सगळं तुझ्यावर आहे, तर मूलबाळ होत नाही, लेकरू होत नाही म्हणून काय दुसरं लग्न करून घेऊ मी? नाही नाही, कधीच नाही.
तुम्ही प्रेम करतो म्हणता ना माझ्यावर, तर मग एवढंही नाही करत काय? मी म्हणतो तर करून घ्या ना.
तू नाही म्हणत रश्मी, मला माहीत आहे तू बर्दाश्त नाही करू शकत ही गोष्ट. मा संग दुसरी बाई बिलकुल बर्दाश्त नाही करू शकत तू. मी ओळखतो ना तुले, किती तू माझ्यावर प्रेम करतो. हे आता ना आई ना तुले मजबूर केलं असं म्हणून तू बोलून राहिली अशी. मला समजत नाही का? सारं समजून चुकलो मी.
हो मग त्यांच्यासाठीच तुम्ही दुसरं लग्न करा. मूल नाही, मूल नाही, बाळ नाही, आमच्या वंशाचा दिवा नाही, आमच्या घराण्याला वारीस नाही, असं तसं टोमणे ऐकल्यापेक्षा मी चालली जातो तिकडे दूर आणि बस तुम्ही लग्न करून घ्या, खुशी राहा, वंशाचा दिवा देऊन द्या, वारीस देऊन द्या.
नाही नाही रश्मी, असं मी कधी करूच नाही शकत. मागल्या दिवशी सांगितलं तुले, तुले सांगितलं, आईले आत्याला बोललो, तरी अजून हेच डबल.
मी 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 केलं काय? तुमच्या आत्या आली का बस हे असंच चालू होऊन जाते, रोजचे टोमणे, रोजचं बोलणं, रोजचं टोचणं. त्याच्यापेक्षा एक वेळा तुम्ही लग्न करून घ्या आणि बस त्याला खुशी देऊन द्या त्याले, बस तुम्ही खुश राहायचा.
ते तर खुश होऊन जातील, पण मी नाही खुश होणार. तुला काय होईन, तू बी खुश नाही होशील.
माय काय, मी चालली जाईन कुठे परदेशात चालली जाईन, तिकडे विदेशात, तिकडेच राहीन, सगळं विसरून जाईन.
नाही नाही रश्मी, ह्याच मार्ग नाही का याच्यातून निघण्याचा? ह्याच मार्ग नाही. रश्मी, आपण असं करू ना.
काय?
आपण एखादं बाळ दत्तक घेऊन घेऊ रश्मी. त्या लेकराला मायबाप भेटून जाईन ना, आपल्याला लेकरू भेटून जाईन.
नाही थांबा ना, सध्या होईन ना, आता दवा चालू आहे ना, तर होईन ना आपल्याला. थांबा ना, आताच काय दत्तक घ्यायचं आणि आपण घेऊ, तुम्ही घ्या मी घेईन, पण आई आणि आत्या मान्य करेन का ह्या गोष्टीला?
काऊन नाही करणार? करावंच लागन ते मान्य करतीन ते. चाल बरोबर, उद्याच चाल, पाहू काय प्रोसेस आहे, काय कसं आहे ते घेऊनच घेऊ एक बाळ मस्त छोटंसं दत्तक.
थांबा ना जरा, आपल्याला हो हो होईन ना जरा 2-4 वर्ष अजून अजून 4-5 वर्ष थांबून जा, आताच नको घ्या.
होईन तर होऊ दे, झालं तर झालं, हे राहीन ते राहीन.
ठीक आहे, पण आई ना आत्या त्याचं बघा तुम्ही.
मी पाहतो त्याले, काही नाही करत, पाहतो मी त्याले. चल बरं, आता नाराज नको राहू, चल चहा बनव माझ्यासाठी. चहा मान जाय सगळ्यासाठी चहा मान, तू पेजो सगळेच पिऊ. मग मी गोष्ट काढतो आईपाशी नात्यापाशी, काय म्हणते तर तू चहा बनवून आण.
हो चला तुम्ही बसा, मी आणते चहा बनवून.
आकाश काय विचार केला रे मग? हा लेकरा बाडाचा काय विचार केला म्हणतो?
केला ना त्या, केला मी विचार, केला मी लेकरा बायाचा केला विचार. आता उद्याच लेकरू घेऊन येतो.
पागलासारखा गोष्टी करतो रे आकाश, का मॅडगीड झाला काय? उद्याच्या उद्या कुठून आणशील तू?
नाही, आत्याले लय हे आहे ना, लेकरूच पाहिजे घरात, लेकरूच पाहिजे, माया लेकरूच पाहिजे. तू उद्या आणतो मी लेकरू.
काय बोलतो रे आकाश, मी बोलून काय राहिली, तू बोलतो काय? लेकरू म्हणजे काय बाजारात इकत भेटून राहिलं काय? जाऊन न इकत घेऊन येशील?
इतकत नाही आत्या, दत्तक माया स्वतःच्या नावाचं लेकरू घेऊन येतो मी, दत्तक घेऊन येतो मी लेकरू अनाथ आश्रममधून. त्याच्या मागं माय नाव लागन, त्याच्या सर्टिफिकेटमध्ये माय नाव लागन. माय लेकरू स्वतःचं दत्तक घेऊन येतो मी उद्या जाऊन.
असं नाही पाहिजे रे. ते काय दुसऱ्याचंच राहते ते का? तुझं नाव लागल्यानं तुझं होऊन जाईन काय? काहीतरी बोलतो.
मग काय झालं आत्या, काय झालं? मी जन्म नाही दिलो तो पालन पोषण तर करून मी.
नाही रे, उठ बापा, ह्याचं दुसऱ्याचं पाप नाही पाहिजे घरामध्ये बापा. अह, ह्याचं काम कधी करजो नको आकाश. नाही झालं तर चालन, तसाच राहायजो, पण दत्तक नको आणू रे बापा. नाही नाही, अह.
काऊन आई आता आता काऊन? आत्या जशी बोलते तशी तू बोलतो ना, आणू दे ना मग. आता तुम्हाला घराचा वंशच पाहिजे ना, तुम्हाला वारीसच पाहिजे ना. आता जरुरी नाही आहे का मॅच जन्म द्यायला पाहिजे. लहानचं लेकरू एखादं 3-4 महिन्याचं दत्तक घेतो, त्याला माय नाव देतो, झाला आपल्या घराचा वारीस वंश. त्याला का माहीत होईन का मोठा झाल्यावर का आपलं नाही म्हणून आपल्याला माहीत फक्त, आणि मी त्याला माझ्या लेकरासारखंच मानन.
हाच रस्ता दिसला काय रे आकाश्या? हाच रस्ता आहे काय? आ मी काय म्हणतो माया ऐक, दुसरं लग्न कर, दुसरं लग्न कर आणि मग लेकरू होईन तुले. ते तुझ्या स्वतःचं लेकरू, ते काय रे दुसऱ्याचं पाप घेऊन येशील.
आता मग रश्मीचं काय होईन, तिचं काय?
तिचं काय, जशी राहून राहिली तशी राहीन, राहीन ते बी आणि ते बी, दोघीले ठेवजो, दोघेही राहतीन.
वा आता मानलं बा तुले, तू एक बाई असून दुसऱ्या बाईचा विचार करत नाही, तिच्या मनाचा विचार करत नाही. मस्त आत्या, अशा बाया जर असल्या ना समाजात तर झालं कल्याण समाजाचं. मस्त.
काय चुकीचं बोलून राहिली रे आत्या? काऊन दोन बायका करत नाही काय? तर एकीला लेकरू नाही झालं तर दुसरी करू नाही शकत काय?
मी त्यातला हाऊच नाही ना आई, असं करूच शकत नाही मी, असं करणारच नाही मी. तू विचार कधी विचारच कसा केला त्या का मी असा करून म्हणून? रश्मी, रश्मी पाय, तुला घाबरायची काही गरज नाही, कोणाला घाबरू नको.
हो.
उद्या सकाळी तयार हो आणि 10 वाजता चाल, 11 वाजता खुलते ऑफिस, चाल मस्त एक बाळ घेऊन येऊ दत्तक.
हो ठीक आहे ना, जाऊ ना. अच्छा, तुम्हाला बाळ पाहिजे तर. का दत्तक का घ्यायचं बाळ तुम्हाला?
मॅडम, कारण की आम्हाला मूलबाळ होऊन नाही राहिलो म्हणून आम्हाला दत्तक घ्यायचं आहे बाळ.
अच्छा, मूल बाळ होऊन नाही राहिलं म्हणून. ठीक आहे. किती वर्ष झाले लग्नाला?
लग्नाला मॅडम 5 वर्ष झाले पूर्ण, अजून मूलबाळ होत नाही म्हणून आम्ही असं ठरवलं की एक दत्तक घेऊन घ्यावं.
ठीक आहे, चांगला विचार आहे, चांगलं ठरवलं तुम्ही. आणि वय वय किती आहे ताईचं वय, मॅडमचं वय किती आहे आणि तुमचं किती आहे?
मॅडम माझं 28 आणि हिचं 26.
अच्छा ठीक आहे. काय काम करतात मॅडम?
हाऊसवाईफ आहे मॅडम, घरीच राहते.
बरं बरं. आणि तुमचा पगार किती?
माझा पगार मॅडम आता 25,000 मिळतो मला.
अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे. आणि कागदपत्र वगैरे आणले?
मॅडम ते तुमच्यासमोर Aadhaar card, PAN card, phone number सगळं आहे, बघू शकता तुम्ही, फाईलमध्ये पूर्ण आहे.
ठीक आहे ठीक आहे. अच्छा, तर बाळ दत्तक घ्यायचा, मुलगा की मुलगी?
काही असो मॅडम, मुलगा असो व मुलगी असो, फक्त आम्हाला बाळ पाहिजे.
छान छान छान, हेच ऐकायचं होतं मला. नाहीतर येतात दत्तक घ्यायला, आम्हाला मुलगाच हवा, आम्हाला मुलगीच हवी, आम्हाला 4च महिन्याचं हवं, आम्हाला एक दिवसाचंच हवं, अशा खूप अटी असतात. म्हणून एवढं सगळी विचारपूस आम्हाला करावी लागते. आणि काही काही तर दाम्पत्य असं पण येते, दत्तक घेतात आणि मग त्यांचं स्वतःचं झालं की जे अगोदर दत्तक घेतलं ते जिथं तिथं आणून देतात, असं पण घडते. म्हणून एवढी विचारपूस करावी लागते. फोन नंबर, आधार कार्ड सगळं आम्हाला तुमचं ठेवावं लागते, झेरॉक्स कॉपी, असं झालं नाही पाहिजे.
नाही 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 मॅडम, असं कधीच नाही होणार. आम्ही आमच्या लेकरासारखंच वागू त्याले. जरी भगवानच्या कृपेनं झालं बी तरी आम्ही त्याच्यात याच्यात काही भेदभाव नाही करू.
छान, असंच हेच ऐकायचं होतं मला. तर बघा, आहे एक मुलगा आहे 4 महिन्याचा, तर दाखवतो मी, तो तुम्ही घेऊ शकता दत्तक. ठीक आहे.
हो मॅडम, हो, ठीक आहे ठीक आहे, चालन मॅडम, चालन.